नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 9 जून 2024. तर आपण मान्सूनचा अंदाज दिलेला आहे आणि आता आहे मान्सूनचा अंदाज. तर मान्सून दक्षिण महाराष्ट्राबरोबरच आता मराठवाड्यामध्ये सुद्धा मान्सून प्रवेश करत आहे. म्हणजे आज मराठवाड्यामध्ये सुद्धा मान्सूनचा प्रवेश झालेला आहे, झालेला असेल, झालेला आहे. तर त्यामध्ये मराठवाड्यामध्ये जे दक्षिणेचे जिल्हे आहेत त्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये आज मान्सूनचा प्रवेश असेल. त्याचबरोबर काही म्हणजे एकूण जर आपण पाहिलं तर मान्सूनचा हा जो पाऊस पडत आहे तर मान्सून पूर्व मोसमी पाऊस आपण ह्याला नाव दिलेले आहे. हा पाऊस 7 जूनपासून पडत आहे, म्हणजेच आज 9, तर 7 जूनपासून म्हणजे 3 दिवस झाले हे झाल्यापासून. तर मान्सून पूर्व मोसमी पाऊस हा नाव का दिलेले गेलेले? तर त्याच्यामध्ये जसं की आपण पाहतो की सोनं 100 कॅरेटचं जर सोनं असेल तर ते ओरिजिनल असं समजलं, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही त्रुटी नसते. तर त्याच्यामध्ये कुठलंही सोन्या त्याच्यामध्ये ओरिजिनल असतं 100 गोल्ड. आणि ते त्याच्यामध्ये तसंच मान्सूनचं समजा ह्याच्यामध्ये हा मान्सूनचे वारे जे आहेत ते पूर्वेकडून पश्चिमेकडे येत होती व ढगाची जी आहे ती ती पूर्वेकडून पश्चिमेकडे. तर मान्सूनचा क्रायटेरिया काय असतो की तो पश्चिमेकडून पूर्वेकडे जायचे, पण त्याच्यामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असतो, पण त्याच्यामध्ये पूर्वेकडून मी पश्चिमेकडे जात असतो, पण त्यामध्ये थोडाफार बदल. त्याच्या तोच पाऊस आहे तो म्हणजेच बंगालच्या खाडीमधून पश्चिमेकडे तेच मान्सूनचे ढग आहे त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये थोडी कमतरता असल्या म्हणजे जवळपास 80-90% ह्या मान्सूनचाच पाऊस आहे, पण त्याच्यामध्ये 10% कमी असल्यामुळे आपण त्याला मान्सून पूर्व मोसमी पाऊस असे नाव दिलेले होते. तर आज मराठवाड्यामध्ये दाखल होईल तो मान्सून आणि मान्सूनची प्रगती या 3 दिवसामध्ये अत्यंत खूप चांगली झालेली आहे. तर तसं जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि अजून अद्याप थोड्या क्षेत्रामध्ये पावसाचे अद्याप बाकी पाऊस पडणे, तर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे तो म्हणजेच, पण तो पाऊस सर्व समाधानी असा पाऊस नाही. बऱ्याच ठिकाणी <clears throat> चांगला पाऊस असेल असं नाही. कोणी पाऊस बऱ्याच ठिकाणी पडायचा राहिलेला आहे. हा जो पाऊस आहे तो हा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे, पण पावसाचे पुढील 25 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशी कुठलीही जास्त चिंता करण्याची काही गरज नाही. पण मान्सून जो आहे तो ज्यावेळेस मुंबईमध्ये मान्सून येतो, मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडतो, त्यावेळेस मात्र मराठवाड्यामध्ये मात्र पाऊस हा कमीच असतो त्याच्यामध्ये. तर तसे आपल्याला 10 तारखेपासून पुढे तर मराठवाड्यामध्ये जो आपल्याला जो पाऊस पडत आहे, तुम्हाला सांगतो की आता जो पाऊस पडत आहे त्याच्यापेक्षा थोडा पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. 10 ते 2, 1 ते 2, 2-3 दिवस म्हणजे 10, 11, 12 तारखेला.
कमी म्हणजे बंद नाही पाऊस हा, त्याच्यामध्ये थोडी जे क्षेत्राने जे आहे तो म्हणजे जे पाऊस आता विजेच्या कडकडासह काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. ह्या पावसामध्ये जास्त पाऊस पडण्याचं प्रमाण आहे आभाळामध्ये, पण तेच प्रमाण जे आहे ते थोडं कमी होईल व वाऱ्याचा वेग वाढेल. हे अशा पद्धतीचा पाऊस पडेल, म्हणजेच त्याच्यामध्ये फुगाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता 10पासून पुढे. तर हा झाला आपला मान्सूनचा येणारा मान्सून. तर पुढे पेरणी आपल्याला सरकी कापूस लागवड ही आपण आता करू शकता शेतकरी मित्रांनो. मात्र सोयाबीन ही लागवड आहे, मात्र सोयाबीन पेरणी ही थोडी जरासं लेटच करावी, कारण सोयाबीन जर लवकर जर पेरली तर पुढे नंतर पावसामध्ये सोयाबीन येते. तर मान्सून आपल्याला म्हणजे ह्यावेळेस तर पाऊस म्हणजे आज या पुढील आज पावसाची शक्यता कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे, त्यामध्ये नगर, ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जे कोकणाचा भाग ह्या जिल्ह्यामध्ये, तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहेच. आणि हा जो पाऊस आहे हा मेघगर्जनेसह पडण्याची शक्यता आहे. आणि आपण जो मान्सून म्हणतो की मान्सून हा मान्सून आला की ज्यावेळेस मान्सूनचे ढग असतात ते पाऊस पडल्यानंतरही ते ढगाचं जे लेअर असते ती पातळ लेअर ती पूर्ण कमी होत नाही. आणि ज्यावेळेस मान्सूनचे ढग नसतात त्यावेळेस काय होतं की जे मान्सूनचे ढग नसतात तर त्यावेळेस पाऊस पडून गेला की त्यावेळेस लगेच ऊन पडतं व ते हवेने ते ढग जे आहेत ते आकाश निरभ्र होतं. पण ह्यावेळेस मान्सूनचं